मंत्री Atul Save ओबीसी आंदोलकांची भेट घेणार आहेत. Nagpur आतल्या आंदोलनस्थळी ते जातील आणि तिथे भेट घेतील. सावे यांच्यावर ओबीसी समाजाची समजूत काढण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. ओबीसी आंदोलनावर तोडगा निघणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासाठी Nagpur मध्ये ओबीसी समाजानं आंदोलन पुकारलेलं आहे. गेल्या काही दिवसांपासून आंदोलक उपोषण करतायत. अशामध्येच आता या आंदोलनासंदर्भात सरकारनं हालचाली सुरू केल्या आहेत. आज मंत्री Atul Save आंदोलकांची भेट घेणार आहे. त्यांच्यावर ओबीसी आंदोलकांची समजूत घालण्याची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे. त्यामुळे कशा पद्धतीचा प्रतिसाद त्यांना आंदोलकांचा मिळतो हे पाहणं महत्त्वाचं असेल.
त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये चर्चा त्यांच्याशी करणार आहोत आम्ही. पण नक्कीच मला खात्री आहे की त्या सगळ्यांशी चर्चा केल्यावर ते उपोषण आम्ही सोडू शकतो. काल अभ्यास सगळ्यांनीच केलेला आहे. त्याच्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण मिळणार आहे. त्याच्यामुळे असं काही ते कन्फ्युजन काही नाही आहे, खूप क्लिअरिटी आहे. हैदराबादचं गॅझेट म्हणजे त्याच्यातून जे आहे कुणबी जात प्रमाणपत्र त्यांना मिळणार आहे, त्याच्यामुळे तो काही विषय नाही आहे. ऑलरेडी अनेक ठिकाणी कुणबी लोकांना ओबीसीचं आरक्षण मिळतच आहे.
Zee 24.